लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये shivsena राष्ट्रवादी युतीच्या प्रचाराला मोठी गती मिळाल्याचे चित्र सध्या दिसून येते. युतीच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य बाईक रॅलीला नागरिकांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. शेकडो दुचाकींचा ताफा, घोषणांनी दणाणलेला परिसर आणि रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून नागरिकांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ही रॅली लक्षवेधी ठरली. प्रभागातील विविध भागातून ही बाईक रॅली मार्गस्थ झाली. या रॅलीत shivsena राष्ट्रवादी युतीचे उमेदवार अंबादास खैरे, सुनीता शिंदे, पूनम मोगरे आणि हर्षद पटेल सहभागी झाले होते. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. विशेष म्हणजे युवकांचा या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. युतीच्या घोषणा, झेंडे आणि प्रचार साहित्यामुळे संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या बाईक रॅलीमुळे प्रभाग क्रमांक तीन मध्ये shivsena राष्ट्रवादी युतीच्या प्रचाराला नवे बळ मिळाले असून आगामी काळात घरोघरी संपर्क, जाहीर सभा आणि इतर प्रचार उपक्रम अधिक व्यापक पद्धतीने राबवण्यात येणार असल्याची माहिती कार्यकर्त्यांनी दिली आहे. रोहित वाघ, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.